आज आपण उन्हाळी वाळवणाला सुरुवात करणार आहोत. हा माझा उन्हाळी वाळवणामधला पहिला व्हिडिओ आहे. उन्हाळी उन्हाळा सुरू झाला की उन्हाळा काम करायला सुरुवात होते. आज उन्हाळी वाळवणाला सर्वात सोपा पदार्थ आहे हा. हा आज आपण साबुदाण्याचे वाफेवरचे पापड बघणार आहोत. तेलात टाकली की पापडी टाकल्यानंतर तिप्पट चौपट फुलते ही पापडी. असे हे चौपट फुलणारे, तोंडात टाकताच विरघळणारे चौपट फुलतात पापड्या ह्या. अगदी बनवायला तर म्हणा अगदी तीन मिनिटात बनवून तयार होतात. जास्त मेहनत न घेता पहिल्याच प्रयत्नात तुम्ही ह्या पापड्या बनवू शकता. नवशिक्याही बनवतील sabudana papad. sabudana papad बनवण्यासाठी कोणतं जास्तीचं सामान वगैरे लागत नाही, फक्त साबुदाणा वापर तुम्ही हे असे कुसकुशीत sabudana papad बनवू शकता. आणि हे वेगळी रेसिपी आहे, साबुदाणा कलरफुल पापडा आज आपण बनवणार आहोत. तर इथे बघू शकता न तळलेली पापडी किती छोटी आहे आणि तळलेली पापडी अगदी तिप्पट चौपट फुललेली आहे. असे हे पापड आज आपण बनवणार आहोत. व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. sabudana papad करण्यासाठी इथे मी पाणी पिण्याच्या ग्लासने साबुदाणा घेतलेला आहे मेजरमेंटने. तुम्ही या ठिकाणी घरातली जी वाटी स्टीलची असते ना त्याने सुद्धा तुम्ही वाटीने घेऊ शकता. आता काय करायचे, मी मोठा खिचडीचा साबुदाणा घेतलेला आहे, तुम्ही या ठिकाणी छोटा देखील साबुदाणा घेऊ शकता. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा दोन ग्लास एवढा काढून घ्यायचा आहे. आता काय करायचंय, तुम्ही या ठिकाणी वाटीने सुद्धा घेऊ शकता, बघू शकता या स्टीलच्या वाटीने. आता काढून घेतलं ना तर आपल्याला इथे साबुदाणा आहे ना, साबुदाण्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी दोन ते तीन पाण्याने साबुदाणा आहे ना स्वच्छ धुवून देखील घेतलेला आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये बुडेल इतपत आपल्याला साबुदाण्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि साबुदाणा एक इंच पाणी टाकायचे साबुदाण्यामध्ये. साबुदाणा बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकलेलं आहे, एक इंच वरती ठेवलेलं आहे पाणी. बोटाने तुम्ही बघू शकता मी बोट टाकलेला आहे. आणि हा साबुदाणा झाकण ठेवायचं आहे. हा साबुदाणा तुम्ही सात ते आठ तास रात्रभर किंवा चार ते पाच तास दिवसभर तुम्ही भिजवून घेऊ शकता. आता साबुदाणा भिजवायला ठेवून देणार आहोत आपण. आता सात ते आठ तासानंतर तुम्ही बघू शकता मी रात्रभर या साबुदाणा छान भिजवून देखील घेतलेला आहे. साबुदाणा भिजला कसा ओळखायचा, साबुदाणा हातामध्ये घ्यायचा आणि दबतोय, याचा अर्थ आपला साबुदाणा इथे छान भिजला देखील आहे. आपण खिचडीला साबुदाणा कसा भिजून घेतो ना त्या पद्धतीने खिचडीला साबुदाणा हा भिजवून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, आपला हा साबुदाणा आहे ना चिटक चिटकलेला असतो एकमेकांना, त्याच्यासाठी आपल्याला हा मोकळा करून घ्यायचा व्यवस्थित असा हाताने, सुटसुटीत असा हाताने व्यवस्थित असा मोकळा करून घेतला ना. इथे मी काचेचे तीन बाउल घेतलेले आहेत. आता तिन्ही बाउलमध्ये मी काय करणार आहे, पांढरा साबुदाणा आहे ना तो काढून घेणार आहे तिन्ही बाउलमध्ये, कारण मला काय करायचं आहे, कलरफुल पापड बनवणार आहोत आपण ना, त्यासाठी आपल्याला तिन्ही बाउलमध्ये आपल्याला सेपरेट बाउलमध्ये आपल्याला साबुदाणा काढून घ्यायचा आहे तिन्ही पोर्शनमध्ये एक समान, आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे थोडं थोडं. आणि मीठ टाकत असताना काळजी घ्यायची आहे, कारण उन्हाळी वाळवण आहे ना, त्याला मीठ जास्त टाकायचं नाही. आपण भाजीला वगैरे कसं टाकतो ना, अगदी थोडं थोडं टाकायचे, जास्त टाकायचं नाही. जर मीठ जास्त जर पडलं ना आपली साबुदाण्याचे पापडे खरट होऊ शकते. इथे मी केशरी कलर टाकलेला आहे एका बाउलमध्ये पहिल्या, आणि दुसऱ्यामध्ये ग्रीन कलर टाकलेला आहे. इथे मी पिंक कलर टाकलेला आहे तिसऱ्या बाउलमध्ये. मी इथे जेल कलर टाकलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी जे पावडरमध्ये कलर येतात ना, किराणा मालाच्या दुकानामध्ये असतात, ते देखील तुम्ही पावडरमध्ये टाकू शकता तिन्ही कलर, किंवा असेसुद्धा तुम्ही पापड्या करू शकता, छान होतात. पण कलरफुल पापड दिसायला छान दिसतात. आणि पांढरा साबुदाणा आहे तुम्ही बाजूला ठेवणार आहे, मीठ टाकून बाजूला सेपरेटमध्ये चार असे कलर छान तयार होतात. पांढरा देखील आपल्याला थोडा साबुदाणा ठेवायचा आहे, तिन्ही पोर्शनमध्ये काढला, मी थोडा थोडा काढलेला आहे. आता काय करायचं, हे मिक्स करून घ्यायचे. चमच्याने नीट व्यवस्थित मिक्स होत नाही, याच्याकरता आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, कलर आहे ना तो एकसारखा असा आपल्या साबुदाण्याला लागेल. याच्याकरता मी ग्रीन कलर देखील बाउलमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता पिंक कलर आहे ना तो छान व्यवस्थित असा एक ते दोन मिनिटाला छान मिक्स करून घेणार होता आपण. आता पिंक कलर देखील छान मिक्स देखील झालेला आहे. तिन्ही कलरला मी याला छान मिक्स करून घेतलेला आहे. आता हे तिन्ही कलर आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहेत. साबुदाण्याचे पापड आपण इडली पात्रामध्ये बनवणार आहोत. तुम्ही या ठिकाणी स्टीमरमध्ये देखील बनवू शकता, किंवा ज्यांच्याकडे स्टीमर इडली पात्र नसेल तर तुम्ही एक पातेलं घेऊन मोदकाची चाळणी असते ना ती घेऊ शकता. आणि आपल्याला पाणी टाकायचे आणि आपल्याला पाच ते दहा मिनिट हे प्रीहीट करून घ्यायचे. पाणी उकळते तिकडे बाजूला. मी इथे प्लास्टिकचे जे आपल्याकडे बरणे असतात ना ते मी इथे प्लास्टिकचे झाकण घेतलेले आहेत, ते काढून इथे मी साधारण आठ घेतलेले आहेत. तुमच्याकडे ज्या प्लास्टिकच्या बरण्या असतात ना त्याच्या बरण्याचे झाकण घ्यायचे आहेत, फक्त ते प्लास्टिकचंच असावं, लक्षात ठेवा. स्टीलचं आपल्याला हे घ्यायचं नाही आहे झाकण. आणि सर्व बाजूनी आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तेल देखील लावू शकता आणि किंवा तुम्ही इथे बोटाने लावते तूप, तुम्ही या ठिकाणी ब्रशने देखील लावू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, साबुदाण्याचा पातळ लेअर आहे ना तो पसरून घ्यायचा आहे. इथे मी पिंक कलरचा साबुदाणा आपण जो मिक्स करून घेतला ना पिंक कलर साबुदाणा, तो आपल्याला पातळ लेअर पसरवायचा आहे. आणि मध्ये आहे ना जागा करायची अशी गोल सर्कलमध्ये केल्यानंतर पुन्हा पांढरा साबुदाणा आहे तर तो पसरून घ्यायचा.
आणि आपल्याला पुन्हा ग्रीनमध्ये ठेवायचं आहे साबुदाणा. असा पातळ लेअर करायचा, म्हणजे साबुदाणा पातळ लेअर पसरून घ्यायचा आहे साबुदाणा पापडाचा. लेअर खूप जाड नसावा, नाही तर मग पापड जाड होतो. अगदी मोत्यासारखा पातळ लेअर पसरून घ्यायचा आहे. मध्ये आपल्याला अशी जागा करायची आहे बोटानी आणि आपल्याला पुन्हा ग्रीन कलरमध्ये भरायचे आहे या पद्धतीने ग्रीन साबुदाणा. मध्ये बोटाने अशी जागा करायची एका आणखीन दुसरा लेअर केल्यानंतर पुन्हा इथे आपल्याला पिंक कलरचा ले साबुदाणा ठेवायचा आहे या पद्धतीने. इथे आपल्याला बघू शकता अगदी मस्त असे कलरफुल पापड बनवून तयार झाले. आता तुम्हाला एक तिसऱ्या पद्धतीने देखील पापड बनवून दाखवणार आहे. आता ऑरेंज कलर आहे ना तो भ पातळ लेअर पसरून घ्यायचा आणि मध्ये आहे ना पुन्हा पिंक कलर साबुदाण्याचा लेअर पसरून घ्यायचा. मध्ये जागा करायची अशी बोटांनी आणि मध्ये ग्रीन असा ठेवायचा साबुदाणा. इथे आपले बघू शकता अगदी कलरफुल आपले साबुदाण्याचे भरून झाले. आता जे शेवटी साबुदाणा आहे ना तो शिल्लक राहतो थोडा थोडा, तर काय करायचे, पांढरा साबुदाणा आहे ना त्याच्यामध्ये सगळे कलर आहेत ना हे मिक्स करून घ्यायचे आहेत, पिंक, ऑरेंज, ग्रीन. तर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने, बघू शकता व्यवस्थित असं. आणि हे सुद्धा खूप छान दिसतात. झाकणांना आपल्याला तूप लावून घ्यायचे आणि हे एकदम मस्त दिसतात हे सगळे कलर, कलरफुल असे सगळे कलर मिक्स केले ना. तर ह्या माझ्या आहेत ना मम्मी आहेत, त्या साबुदाण्याचे पापड खूप छान बनवतात, त्यांचीच रेसिपी आहे ही साबुदाणा पापडाची, आयडिया खूप छान आहे बघू शकता. आणि त्यांना साबुदाण्याचे पापड खूप छान बनवता येतात. आता आपल्याला काय करायचं, इडली स्टँड घ्यायचंय, त्याच्यामध्ये हे झाकण आपण जे भरून घेतले होते ना साबुदाण्याचे पापडाचे, ते आपल्याला हे झाकण ठेवून द्यायचे आहेत इडली पात्रामध्ये. आणि साईडला आपण पाणी गरम करत ठेवलंच होतं, तर हे स्टीम म्हणजे इडली पात्राचं झाकण काढून घ्यायचंय. पाणी देखील पाच ते दहा मिनिटांनी गरम झालेलं आहे. आता ही आपल्याला स्टँड ठेवून द्यायचंय इडली पात्रामध्ये, मध्ये एक ठेवलेलं आहे मी. आणि आता आपल्याला काय करायचं, हे झाकण ठेवायचे अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला हे झाकण ठेवायचे, जास्त वेळ लागत नाही साबुदाणा वाफवण्यासाठी, अगदी तीन मिनिटच ठेवणार आहे मी. तीन मिनिटात बघू शकता तुम्ही आता, बापरे मस्त, वाव किती छान दिसतंय बघू शकताय. साबुदाणा वाफवला नाही ते कसं ओळखायचं ते इथे सांगणार. पांढऱ्यावरून आपला इथे साबुदाणा आहे ना ट्रान्सपरंट झालेला आहे. इथे आपल्या साबुदाण्याचे पापड छान वाफवले देखील आहेत. आणि मला कमेंट आल्या होत्या की ताई हे साबुदाण्याचे म्हणजे झाकण आहेत ना प्लास्टिकचे, ते चिटकत तर नाहीत ना, पण मी तुम्हाला सांगते हे चिटकत नाहीत आणि हाताने सुद्धा तुम्ही उचलू शकता, अजिबात गरम वगैरे होत नाहीत. तीन मिनिटात आपले साबुदाण्याचे पापड तयार होतात, त्यामुळे अजिबात चिटकत नाहीये. आणि हे साबुदाण्याचे पापड आहे ना पलटी मारून आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. इथे मी साबुदाण्याचे पापड आहेत ना सर्व बनवून घेतलेले आहेत.
आणि आता काय करायचं, आपल्याला उन्हामध्ये आहेत ना या साबुदाण्याचे पापड दोन ते तीन दिवस पूर्णपणे व्यवस्थित असे वाळवून घ्यायचे आहेत. ज्यांच्याकडे गॅलरी नसेल, ज्यांच्याकडे ऊन येत नसेल त्यांनी फॅनखाली सुद्धा हे साबुदाण्याचे पापड बनवू शकता. फॅनखाली एक दिवस छान वाळतात, एक ते दोन दिवस. आता आपण इथे साबुदाण्याचे पापड छान वाळवून देखील घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. मी याला दोन ते तीन दिवस या पापडीला, साबुदाण्याच्या पापडीला ना ऊन छान दिलेलं आहे आणि साबुदाण्याच्या पापड्या आहेत ना छान वाळल्या देखील आहेत. दोन ते तीन दिवसात तुम्ही फॅनमध्ये देखील वाळू शकता, या पापड्या छान वाळतात. आता मी तेल आहे ना ते गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आहे ना मीडियम करायची आणि तेलामध्ये पापड टाकायचं आहे. बघू शकता तेलात टाकली की तिप्पट चौपट फुललेली आहे पापडी, कलरफुल पापडी खूप सुंदर बनवून तयार होते, अगदी कलरफुल दिसते. आता तुम्हाला याच पद्धतीने दुसरी देखील पापडी बनवून तळून दाखवते. तेलात टाकली की अगदी तिप्पट चौपट फुललेली आहे, छान बघू शकता तुम्ही. तळलेली पापडी आणि न तळलेली पापडीसुद्धा तुम्ही बघू शकता. न तळलेली पापडी छोटी आणि तळलेली पापडी अगदी तिप्पट चौपट फुललेली आहे. आता अशाच प्रकारे इथे सर्व मी पापड्या तळून देखील घेतलेल्या आहेत. इथे मी सर्व साबुदाण्याचे वाफेवरचे पापड तळून घेतलेले आहेत. तळलेली पापडी न तळलेली पापडी बघू शकता. तळलेली पापडी तिप्पट चौपट फुललेली आहे, न तळलेली पापडी छोटी आहे, अजिबात तेलकट होत नाहीत, अगदी खुसखुशीत बनवून तयार होतात हे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे बनवून तयार होतात, तीन मिनिटात बनवून तयार होतात हे. जास्त मेहनत देखील लागत नाही, अगदी नवशिक्या सुद्धा बनवू शकतील पहिल्याच प्रयत्नात sabudana papad. जास्त साहित्य वगैरे लागत नाही. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. तुम्ही सुद्धा रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मस्त अशा पुन्हा अशा रेसिपीमध्ये भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.